नोटांनी भरलेली बॅग, 50 खोके आणि Maharashtra चं राजकारण. पैसे कमी पडले तर माझ्याकडे या, Sanjay Shirsat यांचा नवा डाव.
पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं तर मी आहेच. बॅग माझी उघडीच आहे.
Maharashtra चं राजकारण, नेत्यांच्या बेडरूम मधील पैशाची बॅग आणि आक्रमक पलटवार.
त्यामध्ये हे मंत्री महोदय बाजूला पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत आणि नोटांची बंडलं दिसत आहेत त्याच्यामध्ये.
बॅग माझी उघडीच आहे.
50 खोके एकदम ओके. ते बनियन आणि चड्डी आहे. त्यांनी दाखवलं की एवढे खोके मिळाल्यानंतर तुम्ही हेच बनियन घालू शकता.
Maharashtra च्या राजकारणात सध्या काय चाललंय? इथे नेत्यांचे बेडरूम मधील व्हिडिओ व्हायरल होतात आणि तेच नेते त्याच व्हिडिओला ढाल बनवून विरोधकांवर पलटवार करतात. असाच एक व्हिडिओ समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली, ज्यात एक मंत्र्याच्या हातात सिगारेट आणि बाजूला पैशांची बॅग दिसत होती. या घटनेने राज्याच्या राजकारणात एक नवा आणि आक्रमक अध्याय सुरू झाला, ज्यात अपमानही राजकीय हत्यार बनू शकतो हे दिसून आलं. व्हिडिओचा स्फोट आणि राजकीय खळबळ. या राजकीय खेळाची सुरुवात काही महिन्यांच्या पूर्वी झाली. राज्याचे मंत्री Sanjay Shirsat यांच्या त्यांच्या बेडरूम मधील एक खासगी व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. हा व्हिडिओ Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी व्हायरल केला होता. या व्हिडिओमध्ये Sanjay Shirsat बनियान आणि चड्डीमध्ये आपल्या घरातील बेडवर बसलेले होते. ते फोनवर बोलत असताना हातात सिगारेट होती, ते सिगारेट पीत होते आणि त्यांच्या शेजारी नोटांनी भरलेली एक उघडी बॅग स्पष्ट दिसत होती. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर राज्यात मोठी राजकीय खळबळ उडाली आणि विरोधकांनी 50 खोकेच्या आरोपावर हा आणखीन एक पुरावा असल्याचा दावा केला. नेत्यांच्या प्रतिक्रिया आणि Sanjay Shirsat यांचा बचाव. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक विरोधी नेत्यांनी Sanjay Shirsat यांच्यावरती टीकेची झोड उठवली. त्यामध्ये Sanjay Raut यांनी थेट राज्यात काय सुरू आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी पाहिले पाहिजेत असे म्हटले. तसेच 50 खोके एकदम ओके, त्यातील कदाचित एक खोका आज दिसला असेल असे म्हणत त्यांनी थेट भ्रष्टाचाराचे आरोप केले.
शिंदे यांच्या जवळच्या काही लोकांवरती भविष्यामध्ये नक्कीच कारवाया होणार आहेत. हे जे संबंधित मंत्री आहेत ज्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली, त्यांचा एक व्हिडिओ मला आत्ता कोणीतरी पाठवला आणि त्यामध्ये हे मंत्री महोदय बाजूला पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत आणि नोटांची बंडलं दिसत आहेत त्याच्यामध्ये. योग्य वेळेतच हे सगळे पुरावे कुठेतरी गोळा होत असतात आणि त्यानंतर त्याच्यावरती कारवाई होत असते, ती सगळ्यांवर होते.
यानंतर Ambadas Danve यांनी स्वतःच्या घरात कुणी कपड्यांच्या बॅगा उघड्या ठेवतं का असा सवाल करत शिरसाट यांच्या स्पष्टीकरणावरती प्रश्नचिन्ह उभे केले.
मान आहे त्याची हानी झाली असेल. संजय शिरसाटांना काय मान आहे हे? रोज नुसत्या आबरूचे धिंदवडे निघतायत आणि यांना मान आहे का?
कारण अशा पद्धतीनं तुम्ही बसले कसे, नोटा ठेवता कशा, ठेवायच्या तर नीट तरी ठेवायच्या ना, नीट तरी ठेवायच्या ना. आता सांगतात कपडे होते, धड राकट नोटा दिसतात त्याच्यामध्ये सगळ्या, आणि आता म्हणतात कपडे होते तिथं. मला सांगा, स्वतःच्या घरात कुठं कपड्याची बॅग कुठे ठेवावं लागते का? काही गोष्टी करतात, त्याच्यामुळे ज्याला मान आहे त्याची हानी होईल. असे कित्येक दावे दाखल केले त्यांनी काय फरक पडणार आहे? यांनी दाखल करावाच असं माझं तर म्हणणं.
तर यामध्ये Aaditya Thackeray यांनी सुद्धा चड्डी बनियान कंपनीने देखील यात जाहिरात केली आहे असं म्हणत उपरोधिक टीका केली होती.
आम्ही गेले 2-2.5 वर्ष, नुसतं आम्ही नाही तर 33 देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, 50 खोके एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. पण मला वाटतं सरळ सरळ हा जो व्हिडिओ घेतला आपण आणि ज्या कंपनीचे ते बनियन आणि चड्डी आहे त्यांनी दाखवलं की एवढे खोके मिळाल्यानंतर तुम्ही हेच बनियन घालू शकता, ती ऍडव्हर्टाइज पण चांगली होऊ शकेल त्या बनियन कंपनीची.
या आरोपांच्या वरून झालेल्या प्रचंड गदारोळानंतर Sanjay Shirsat यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी सुरुवातीला ती बॅग पैशांची नसून कपड्यांची होती असा दावा केला आणि व्हिडिओ मॉर्फ असल्याचा आरोपही त्यांनी केला.
अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा Eknath Shinde साहेब विमानातून खाली उतरून त्यांचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते म्हणायचे. आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात.
अपमानाचे हत्यार आणि Sanjay Shirsat यांचा आक्रमक पलटवार. सुरुवातीला स्पष्टीकरण देणाऱ्या शिरसाट यांनी नंतर याच बॅगचा वापर विरोधकांना डिवचण्यासाठी सुरू केला. नुकत्याच झालेल्या गणेशोत्सव बैठकीमध्ये Ambadas Danve यांनी शिरसाट यांना Maharashtra रत्न असा उपहासात्मक उल्लेख करत डिवचले. त्यावर प्रत्युत्तर देताना Sanjay Shirsat संधी साधत म्हणाले, डीजे नको बँडच वाजवा, पैशांची काही कमी नाही असे म्हणत उपहासात्मकपणे म्हटले, कमी पडले तर इथे बसलेले नेते आहेतच, नाहीतर मी आहेच. आपली बॅग उघडीच आहे. ज्या बॅगेमध्ये त्यांना टीकेला सामोरे जावे लागले त्याच बॅगेचा उल्लेख करून त्यांनी आपल्या विरोधकांना सुनावले.
मी डीजे सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो, नका करू, काय करायचं आपल्याला? हा 40 गावचं बँड मागवा ना, वैजापूरचं मग कुठलचं मागवा मागवा. पैसे कमी पडले ते सर्व लोक आहेत, आणि काही नाही जमलं तर मी आहेच, बॅग माझी उघडीच आहे.
यातून त्यांनी हे दाखवून दिले की ते त्या प्रत्येक टीकेला घाबरत नाहीत, उलट त्यांनी त्या घटनेचा वापर स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी एक हत्यार म्हणून करायला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओच्या या सर्व गदारोळानंतर विरोधी पक्षांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. या घटनेनंतर जेव्हा Sanjay Shirsat असे मिश्किलपणे बोलले की पैसे नसतील तर माझ्याकडे या, माझी बॅग उघडीच आहे, यावरती अनेक राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या. त्यामध्ये Sanjay Raut म्हणाले, नोटबंदी करताना निर्मला सीतारामन यांनी सांगितलं होतं की आता नोट लागणार नाही, मग एवढ्या नोटा कुठून आल्या, याची ईडी आणि सीबीआय चौकशी व्हायलाच हवी, असे म्हणत त्यांनी थेट सरकारला आव्हान दिले.
उघडी आहे त्यांची, कारण हे जे लुटलेले पैसे आहेत त्या बॅगेत आहेत. भ्रष्टाचाराच्या पैशावरती तुम्ही गणेशोत्सव साजरा करा, हा स्पष्ट संदेश आहे.
Supriya Sule यांनी देखील या प्रकरणावरती प्रतिक्रिया दिली. Sanjay Raut यांनी निर्मला सीतारामन यांच्या नोटबंदीच्या वक्तव्याचा उल्लेख करत जी मागणी केलेली आहे ती योग्य आहे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी, असे त्यांनी सांगितले.
उघडी पैशाची बॅग नोटबंदी करताना माननीय निर्मलाजींनी फार एक विचार करून केंद्रबिंदू ठेवून की हा ब्लॅक पैसा गेला पाहिजे असं आम्हाला सांगण्यात आलं पार्लमेंटमध्ये. नोटबंदी म्हणजे नोट लागणारच नाही आता समाजामध्ये, पण नोटबंदी झाली मग एवढा कॅश आला कुठून? आणि ती उघडी बॅग तुमच्याच चॅनलवर पाहिली, एवढा कॅश सापडल्यावर तिथे ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सनी विचारायला नको. मी निर्मलाजींना दिल्लीला भेटले होते तेव्हा त्यांना सांगितलं होतं अशी घटना Maharashtra त झाली आहे, हे कॅश इन सर्क्युलेशन कुठून आलं, इलिगल पैसे. मग इलिगल असतील तर त्यांना इन्कम टॅक्सची नोटीस गेली पाहिजे, ईडी सीबीआयनी तिथे रेट टाकली पाहिजे की चाललंय तरी काय. या बघा, हा नियम कायदा सगळ्यांना समान असला पाहिजे. तुम्ही सत्तेत असला म्हणून किती कॅश काढली तर चालेल असं कसं चालेल?
हा संपूर्ण वाद म्हणजे Maharashtra च्या राजकारणातील एक नव्या क्रूर युगाची सुरुवात आहे, जिथे नेत्यांचे वैयक्तिक आयुष्य आणि त्यांच्यावरचे आरोपही एक आक्रमक हत्यार बनतात. Sanjay Shirsat यांनी हेच दाखवून दिले. ज्या नोटांच्या बॅगमुळे त्यांना टीकेचा सामना करावा लागला, तीच बॅग त्यांनी हातात घेऊन विरोधकांना उघडपणे आव्हान दिले. यापुढे राजकारण फक्त भाषणावर किंवा आरोपांवर चालत नाही, तर बनियान, सिगरेट आणि नोटांनी भरलेल्या बॅग सारखे प्रतिकारांच्या वरती सुद्धा खेळले जाईल हे यातून त्यांनी सिद्ध केले. पण Maharashtra च्या राजकारणात काय चाललंय नेमकं हेच कळत नाही. बनियानवाले आजकाल जरा जास्तच फेमस झालेले आहेत. एकीकडे असाच एक आमदार आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये जाऊन बनियानमध्ये बुक्केबाजी करतो, तर एकीकडे Sanjay Shirsat यांचा बनियानवरचा झालेला Viral Video. या सगळ्या गोष्टींच्याकडे पाहिल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट आठवते की Maharashtra मध्ये ज्या सामान्य नागरिकांनी इथल्या नेत्यांना त्यांच्या कामासाठी निवडून दिलं ती कामं राहिली बाजूला. कदाचित माझ्या माहितीनुसार आमदाराला जास्त पगार मिळत नाही, तरी सुद्धा एक एक कोट्यावधींची बॅग भरलेली यांच्याजवळ असते. मग या बॅगा येतात कुठून हा प्रश्न सुद्धा समाजाला पडणं हे फार अत्यंत महत्त्वाचे आहे.
आता हे प्रश्न समाजाला पडतील का? आणि Sanjay Shirsat यांनी केलेल्या या विनोदावरून त्यांना कोणती मोठी नुकसान भरपाई करावी लागेल हे बघणं आता महत्त्वाचं ठरतं. तुम्हाला काय वाटतं, Sanjay Shirsat यांनी जो टोमणा मारला तो टोमणा तुम्हाला पटतो का? आणि जर तुमचं मत त्यावरती वेगळं असेल तर कमेंट बॉक्समधून तुमच्या नावासहित आणि तुमच्या जिल्ह्यासहित नक्की आम्हाला कळवा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Public Mic. Public माईकच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.